परभणी येथील घटनेचा कुरूंदवाड येथे तीव्र संताप. उद्या मंगळवारी शहर पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय. परभणी येथे संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानुषपणे मारहाण करून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या संविधानाला विरोध करणाऱ्यांच्यावर विरोधात कुरूंदवाड शहरमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ उद्या मंगळवार दिनांक सतरा रोजी कुरूंदवाड शहर पूर्णतः बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान धम्मपाल ढाले, सूरज शिंगे, आंबेडकरवादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना बंदबाबतचं निवेदन दिलं आहे. यावेळी बोलताना ढाले म्हणाले, सोमनाथ सूर्यवंशी हे संविधानाच्या मूल्यांसाठी कायम उभे राहणारे कार्यकर्ते होते. त्यांना मारहाण झाल्याने त्यांचा पोलीस ठाण्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. न्यायाची मागणी व दोषींवर कठोर कारवाई व्हावी यासाठी कुरूंदवाड शहरातील व्यापारी, सामाजिक संघटना व नागरिकांनी एकत्र येत शहर बंदचं आवाहन केलं आहे. शांततेच्या मार्गाने हा बंद पाळण्याचं आवाहन करण्यात आलं. संबंधित घटनेतील दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.